Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समितीतर्फे नगरसेवक राजेश बदखल व ह.भ.प.सुवर्णा प्रकाश पिंपळकर यांचा सत्कार. सेवानिवृत्त जगन्नाथ भक्तांची स्वच्छता मोहीम कौतुकास्पद. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक चौदा येथील जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्त मित्रमंडळ संचलित कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समितीतर्फे आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी स्वीकृत सदस्य राजेश बदखल व हरिभक्त पारायण सो सुवर्णा प्रकाश पिंपळकर यांचा सत्कार सोहळा ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पार पडला. तदवतच प्रबोधनकार पिंपळकर परिवारातर्फे व्यसनमुक्तीबद्दल समितीचे सदस्य बंडू परचाके यांचा समयोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून माजी प्राचार्य मांडवकर तसेच कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समिती अध्यक्ष मंगेश येरमे, प्रकाश पिंपळकर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी नित्य नियमाने वरद विनायक मंदिर परिसरात उपस्थित तरुण, ज्येष्ठ मंडळी व महिलांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रसंगी बोलताना मान्यवरांनी स्वच्छता समितीच्या कार्याचा व स्वच्छतेच्या योगदानाचे विशेष कौतुक केले. जेथे प्रशासन सुद्धा स्वच्छतेच्या बाबतीत हतबल होते, तेथे सेवानिवृत्त ज्येष्ठांच्या साप्ताहिक स्वच्छता अभियान अभिनंदनीय आहे. नगर परिषद भद्रावती निश्चितच या कार्याची दखल घेऊन या समितीला प्रोत्साहन करेल, असे स्वीकृत सदस्य राजेश बदखल यांनी आवर्जून नमूद केले. कार्यक्रमाचे संचालन समितीचे मार्गदर्शक पत्रकार लिमेश मानुसमारे यांनी तर आभार प्रदर्शन अरुण एरकाडे यांनी केले. समिती सदस्य प्रभाकर निमकर यांनी भोजनदान दिले. सर्व सदस्यांच्या सहभागातून कार्यक्रम यशस्वी होण्यात मोलाचे सहकार्य मिळाले. Updateइंडियाtv न्यूज चॅनलने आढावा घेतला असता सत्कार मूर्ती राजेश बदखल यांनी पुढील प्रतिक्रिया व्यक्त केली. Updateइंडियाtv प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
गौराळा वार्ड येथील कर्मयोगी गाडगे महाराज स्वच्छता समिती अशी समिती की नित्यनियमाने प्रत्येक रविवारी वयाचे पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष पूर्ण केलेली मंडळी सुद्धा स्वच्छतेमध्ये सहभागी होत असतात. हा अतिशय भद्रावतीमध्ये कौतुकास्पद, अभिनंदनीय असा विषय आहे. तर आजच्या या समितीमार्फत आज या ठिकाणचे जे नगरसेवक आहेत राजेशजी बदकल, ते उपलब्ध आहेत. तर आपण विचारूया की ही जी संकल्पना आहे आणि ही स्वच्छता जी मोहीम आहे त्याच्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय?
या तुमच्या स्वच्छता मोहिमेबद्दल मला फार अभिमान आहे की आमच्या गावातले सेवानिवृत्त कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी आणि वयाची पासष्ट ते नव्वद वर्षात वयोगटातले हे सगळे नागरिक आहेत आणि यांच्यातला उत्साह हा खरंच वाखाणण्याजोगा आहे. एखादं कार्य, सामूहिक कार्य म्हटलं की लोकांना जमा करणे हा मोठा एक विषय असतो आणि काही वेळेस प्रत्येकजण आपले वेळ काढूपणा करून करतात. कोणी म्हणतात मला हे काम आहे, कोणा ते काम नाही. याच्यामुळं जवळपास सामाजिक कार्य हे पूर्णत्वास जात नाही. पण इथं या गोष्टीचा अभाव आहे. इथं स्वयंपूर्तीनं सगळे जे ग्रुपचे सगळे सदस्य, जे सगळे साठ ते नव्वद वय गटातले आहेत, ते स्वयंपूर्तीनं ठरल्या वेळेनुसार कोणी न बोलावता ते स्वतःहून स्वतःच्या उत्स्फूर्तपणे ते सगळे जमा होतात आणि स्वयंपूर्तीने काम करतात. इथं काम करताना बघितलं मी, युवा पिढीला हे खरंच एक आदर्श आहे.
त्यांनी सांगितलं नगरसेवक म्हणून या भागाचे, प्रभागाचे, की या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी जी काही सफाईची मोहीम आखलेली आहे ती अभिनंदनीय तर आहेच, परंतु त्यांचा जो काही या वयातला जो उत्साह, तो उत्साह पाहून तरुणांनाही लाज येईल अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी दिसते आहे. ते तो या ठिकाणी उपलब्ध आहेत त्या मंडळाचे समिती अध्यक्ष श्री मंगेशजी यांनी.
गाडगे महाराज स्वच्छता समिती गौराडा या वतीने अध्यक्ष आहे. त्या वतीने मी बोलते की जे आमचे सामूहिक जे नाते टिकवून ठेवलेलं आहे गाडगे महाराज स्वच्छता समिती गौराडा, आम्ही दर रविवारला दोन तास देऊन सन्या सकाळला आम्ही एकत्र जमा होतो व आम्ही सहा सहानुभूती दाखवून सन्या आम्ही गावामध्ये आम्ही एक मोहीम चालू केली, गाव गाव तिथे स्वच्छता अभियान. आम्ही स्वच्छता मोहीम आम्ही गौराडा इथे स्वच्छ आणि सुंदर गौराडा करू आणि एवढीच मी बोलू माहिती.
स्वच्छ गौराळा, सुंदर गौराळा, कोणताही राजकीय हेतू न ठेवता, कोणताही आर्थिक लाभ होईल या उद्देशाने नाही, स्वयंप्रेरणेने त्यांच्या आत्म्याला वाटतो आहे. त्याच्यामुळे हे सर्व स्वच्छता समितीमध्ये या ठिकाणी सामील झालेलं आहे. एक नव्हे, महिन्यातून एकदा नव्हे, तर प्रत्येक रविवारी या ठिकाणी स्वच्छता मोहीम आखणे आणि ती अंमलबजावणी आणणे ही साधारण बाब नाही राहिलेली नाही आहे. अपडेट इंडियाशी बातचीत केल्यावर धन्यवाद सर. अपडेट इंडिया प्रतिनिधी निमेश मानुसवारी.
गाडगे बाबा की जय. जगन्नाथ बाबा की जय. बोलो गाडगे बाबा की जय. तुकडोजी महाराज की जय. जगन्नाथ बाबा
की बोलो गाडगे महाराज की.